नमस्कार फ्रेंड्स, Funtech Worldमध्ये आपलं स्वागत आहे. मी आपल्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. mahadbt मार्फत सौर फवारणी पंपसाठी अर्ज करायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला आपली लॉग इन असेल तर या ठिकाणी दोन ऑप्शन आहेत, वापरकर्ता ID आणि आधार क्रमांक. तर आपण पासवर्ड व युजर ID password जर माहीत नसेल तर आपण आधार क्रमांकावरून लॉग इन करू शकतो. तर आपण या ठिकाणी पाहूयात, वापरकर्ता ID वापरून जर त्याच्यावर लॉग इन झालं नाही तर मग आधार क्रमांकावर लॉग इन करून घेऊयात. आणि जर नोंदणी नसेल तर नवीन अर्जदार नोंदणीवर क्लिक करून ती नवीन नोंदणी करून घ्यावी. यासाठी आपल्याला लागणार आहेत सातबारा, होल्डिंग, बँक पासबुक, आधार कार्ड आणि आधारशी संलग्न मोबाईल नंबर. या ठिकाणी OTP आलेला आहे, OTP या ठिकाणी टाकायचा आहे. अजून माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यावे व अधिक माहितीसाठी मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावी. या ठिकाणी आपलं लॉग इन झालेलं आहे. वैयक्तिक माहिती तपशील पाहून घ्यायचं आहे. जर अगोदर प्रोफाईल भरलेली असेल तर तशीच असू द्यायची किंवा त्याच्यात काही त्रुटी असेल तर आपण ती पूर्ण करून घ्यायची आहे. या ठिकाणी पूर्ण सविस्तर कॅटेगरी वगैरे आणि जो उत्पन्न दाखल्यावर जे काय उत्पन्न असेल ते उत्पन्न या ठिकाणी टाकायचं आहे. या ठिकाणी कायमचा पत्ता आणि पत्रव्यवहाराचा पत्ता या ठिकाणी चांगला टाकून घ्यायचा आहे. शेतजमिनीची डिटेल्स या ठिकाणी योग्य प्रमाणे टाकायची आहे. गटावाईज जर गट क्रमांक वेगवेगळे असतील तर ते होल्डिंगनुसार क्षेत्र टाकायचं आहे आणि त्यानंतर प्रत्येक गटातील गट ॲड करून वेगळ्या पद्धतीनं गट ॲड करून टाकायचा आहे. तर या ठिकाणी आपण पहिले जे ॲड केलेलं आहे ते डिलीट करून नंतर यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत गट. त्यासाठी आपल्याला जे काय पहिले पिकांची माहिती तपशील जोडलेला आहे तो या ठिकाणी डिलीट करावा लागत आहे. तो या ठिकाणी डिलीट करून घेऊयात. आता वैयक्तिक माहिती भरूयात. यामध्ये शेतजमिनीची माहिती भरायची आहे आपल्याला. या ठिकाणी आपला ज्या ठिकाणी आपली जमीन आहे तो जिल्हा, तालुका आणि गाव निवडायचा आहे. त्यानंतर RTA प्रमाणे आपली जी काही जमीन असेल होल्डिंगवरील ती या ठिकाणी खाते क्रमांक टाकून पूर्ण क्षेत्र टाकायचं आहे.
त्यानंतर जो गट क्रमांक आहे, ज्या गट क्रमांकामध्ये आपले क्षेत्र असेल ते या ठिकाणी गट क्रमांक टाकून या ठिकाणी टाकायचं आहे आणि सिंचनाखालील क्षेत्रामध्ये तेवढेच क्षेत्र टाकायचं आहे. या ठिकाणी आपण कोण्या योजनेचा अगोदर लाभ घेतलेला आहे किंवा जमीन आपल्याला कोणत्या डिपार्टमेंट अंतर्गत वाटप झालेली आहे का ते या ठिकाणी नाही नाही करून घ्यायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. आणि त्याच गावात आपल्याला सर्वे नंबर दुसरा जोडायचा असेल तर या ठिकाणी आपण दुसरा गट नंबर या ठिकाणी टाकून क्षेत्र टाकायचं आहे आणि जमिनीचा तपशील जोडून घ्यायचा आहे. अजून काही अडचणी आल्या तर मला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. या ठिकाणी पुढे जावर क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्याला पिकाचा तपशील रब्बी हंगामातील जोडायचे आहेत. या ठिकाणी आपले अन्नधान्य पिके गट क्रमांक निवडायचा, कोण्या गटामध्ये आपला हरभरा आहे ते या ठिकाणी टाकून द्यायचं आहे. पुढे जावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी अर्ज करावर क्लिक करायचं आहे. आता मुख्य पृष्ठावर जाऊन या ठिकाणी आपल्याला कृषी यांत्रिकीकरणामध्ये क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला घटक निवडायचा आहे. मनुष्य चलित अवजारांमध्ये येते आणि पीक संरक्षण अवजारामध्ये घ्यायचं आहे. सौरचलित favarni pump यस नोवर क्लिक करून टाकायचं आहे. जर ॲड करायचं असेल दुसऱ्या काही योजनांचा तर त्या ठिकाणी यस करायचं आहे. अर्ज सादरवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी अर्ज पाहायचा आहे आणि याला ऑप्शन द्यायचा आहे. 2-3 अर्ज जर केलेले असतील तर आपण 1 2 3 नुसार आपण अर्ज दाखल करायचा आहे. या ठिकाणी पेमेंट करायचं आहे. ऑनलाईन UPIद्वारे किंवा डेबिट कार्ड, क्रेडिट कार्डद्वारे, इंटरनेट बँकिंगद्वारे आपण ऑनलाईन पेमेंट करू शकतो. तर या ठिकाणी आपल्याला 23 रुपये पेमेंट करायचं आहे. या ठिकाणी QR code option घेऊयात आपण. तर या ठिकाणी पेमेंट केल्याच्या नंतर आपल्याला एक रिसिप्ट येईल, ती रिसिप्ट आपण काढून आपल्याकडे ठेवायची आहे.
छाननी अर्ज अंतर्गत अर्जमध्ये क्लिक करायचं आहे. या ठिकाणी अर्ज व्ह्यूवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी PDF येईल. पोचपावतीवर क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी प्रिंट करून कस्टमरला किंवा आपल्याकडे ठेवायचं आहे. वैयक्तिक अर्ज करत असेल तर आपल्याकडे काढून ठेवायचे आहे. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching.